नमस्कार, मी Azad Pawar. बघा, त्यांनी सांगितलं आता 2 ऑक्टोबरला काय असतं म्हणे, पण त्यांच्यासोबतच लाल बहादूर शास्त्री यांची पण जयंती असते. तर मागच्या 5-7 दिवसापासून मी रिसर्च करत होतो त्यांच्यावरती, म्हणजे दिवस रात्र डायरेक्ट झोपताना बी त्यांचे विचार म्हणजे काय चालू आहे दिवस तेच चालायचे माझ्यासोबत. मग केली सुरुवात एकदाची. आज मी स्टेटस बी ठेवलाय तो, किती रिसर्च केली बा, किती कागद भरले काय ते सगळं. तर मग तेच सांगतो मी आज तुम्हाला लाल बहादूर शास्त्रींविषयी सांगणार आहे की हे एक असे प्रधानमंत्री होते आपले, असे रेल्वे मंत्री होते आणि असे गृहमंत्री होते, तिघं होऊन गेले ते. आणि ते स्वातंत्र्य काळातील एक स्वातंत्र्य सेनानी होते पहिले. मग नंतर आपल्याला भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर ते त्यांनी अशी 1 वर्ष 216 दिवस फक्त ते प्रधानमंत्री राहिले. पण आतापर्यंत जे प्रधानमंत्री कोणी 15 वर्ष कितीतरी काळ निपटून गेला असेल त्यांचा, पण त्यांच्यासारखं काम अजूनपर्यंत कोणी केलेलं नाही. त्यांनी जे म्हणजे आपण आधारस्तंभ म्हणतो ना खालचा, तो पाया रचून ते गेले. मग नंतर आता आपल्या भारतात जे बघायला मिळतंय ना, पण हे सांगत नाही कोणी तुम्हाला, हे लपवून ठेवलेलं आहे आपल्यापासून काही लोकांनी. काही असतं ना ते मग नेपोटिझम म्हणा तुम्ही, जसं ते हॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये म्हणा किंवा पॉलिटिक्समध्ये म्हणा, एकाच पिढीचे सगळे येतात, तर मग त्यांना दाखवायचं असतं. त्यामुळे जो मेन माणूस असतो ना ते लपवायचं असतं त्यांना, ही हिस्ट्री आहे चालूच असतं. तर मग 2 ऑक्टोबर 1904 या दिवशी लाल बहादूर शास्त्रींचा जन्म झाला. तर पहिली स्टोरी अशी की ते जेव्हा शाळेत जायचे तर गंगा यायची त्यांना मध्ये, तर गंगा नदी क्रॉस करून ते जात असायचे रोज. तर जेवढा पॅन्टच्या इथला जेवढा खालचा भाग आहे सगळा ओला होऊन रोज शाळेत जायचे ते. वरचा भाग ओला, वरचा भाग कोरडा आणि खालचा भाग ओला, रोज असं जायचे. दप्तर आणि तो शर्ट काढून डोक्यावर ठेवून मग पोहत पोहत ते तिकडे जायचे. तर मग शाळेत गेल्यावर रोज मार खायचे की असं तसं. मग एक दिवशी जेव्हा टेस्ट असते त्या दिवशी पहिल्या दिवशी सर सांगता की पूर्ण हे करून या असं. तर मग त्यांच्याकडे बुक घ्यायला पैसे सुद्धा नसतात, तर मित्राचं बुक घेऊन रात्रीमध्येच पूर्ण कॉपी करतात ते आणि अभ्यास घेऊन जातो म्हणजे त्यासोबत रिव्हिजन. आणि दुसऱ्या दिवशी टेस्टमध्ये ते 1 नंबर येतात, पण नोटबुक नसल्यामुळे त्यांना मार खावा लागतो 1 नंबर आला तरी. तर जेव्हा त्यांचा मित्र सरांना सांगतो की सर त्यांच्याजवळ पैसे नाही असं तसं, तेव्हापासून ते सरांना कळतं. तर ते तेव्हापासून तर जोपर्यंत शास्त्रीजी मोठे होऊन जात नाही पदवीधर तोपर्यंत त्यांना मदत करत असतात की हा माणूस असा आहे बा. एकदा त्यांना किस्सा असा बी शाळेत की दुसऱ्या दिवशी नवीन चॅप्टर सुरू होणार असतं, तर सगळ्या मुलांना सांगितलं असतं की एकदम सूटबूटमध्ये यावा, म्हणजे चांगल्या याच्यात तेल वगैरे लावून डोक्याला. त्यांच्याकडे तेल घायला बी संपलेलं असतं, तर पैसे नसतात टायमावर. तर ते काय करता माहिती का, क्रिएटिव्ह बघा, म्हणजे त्यावेळेस 8 वर्षाचा काहीतरी 6 वर्षाचे असतात त्यावेळेस, तर ते टकली करून मग शाळेत जाणार, केसांना तेल नाही लावणार, म्हणजे एक प्रकारे सरांचं उल्लंघन बी नाही होणार सांगायचं. म्हणजे नैतिकता लहानपणापासूनच त्यांच्या ह्याच्यात हे होती. तर मोठपर्यंत मी तुम्हाला सांगतोच पुढे की PM बनेपर्यंत त्यांनी ती पाळली म्हणजे. तर मग असं हे लग्न त्यांचं झालं, काहीतरी 24व्या वर्षी त्यांचं लग्न झालं. ललिता शास्त्री त्यांच्या पत्नी बनल्या. तर ते म्हणताना Every successful man behind a woman, तर ती खरी गोष्ट आहे. हे जसं तंतोतंत जी हे आहे ना कॉट, हा त्यांना लागू होतो ललिताजींना. त्यांनी मरेपर्यंत शास्त्रीजींना अशी मदत केली ना, खरंच ते म्हणता ते सेमच आहे एकदम. तर मग जेव्हा स्वातंत्र्याच्या काळात लाला लजपत राय यांनी सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी नावाची संघटना तयार केली. तर त्यामध्ये ते संघटना काय करायची माहिती का? जे आपले क्रांतिकारी जे इंग्रजांविरुद्ध लढायचे तर त्यांना मदत करायची, म्हणजे ती म्हणजे आर्थिक मदत, जी फॅमिलीमध्ये जास्त लोक असायचे ना, यांना 6 मुलं मुली होते, तर त्याच्यामध्ये मग पैसे लागत असतील, काम कुठून करतील, कारण मेन जो करताय तो जर जेलमध्ये असेल ना पैसा कुठून येणार आहे. तर मग तेव्हा लाला लजपत राय ती सोसायटी ना, काय म्हणतात आपली संघटन, ते मग 50 रुपये पाठवायचं दर महिन्याला त्यांना. मग एकदा जेलमधून शास्त्रीजी पत्र लिहितात ललिताजींना की सगळं व्यवस्थित चालू आहे ना, यांना वाटतं की चांगलं आहे, आम्हाला विचारायला काहीतरी पत्र लिहिलंय बुवा असं, पण त्यांचा उद्देश वेगळाच असतो की का म्हणजे ते 50 रुपयात तुमचं सगळं होतंय ना. तर ललिताजी परत पत्र लिहितात की नाही, 40 रुपयातच आमचं सगळं होऊन जातंय म्हणे, 10 रुपये मी वाचून ठेवते, लेडीजला वाचवायची सवय असते आणि पण मग ते म्हणे एकदम भारी होतंय आमचं तर 40 रुपयातच. तर मग लगेच हे पत्र लिहिता परत लाल लजपत राय त्यांना की आमच्या फॅमिलीला 40 रुपयातच सर्व होऊन जातंय बुवा, तर 10 रुपये तुम्ही जास्त देऊ नका, दुसऱ्या क्रांतिकारींना ते कामात पडतील. बघा इंटिग्रिटी, 10 रुपयाचा विषय होता पण त्यावेळेस ती 10 रुपयाची किंमत प्रत्येकाला कळत असते. तर दुसरी स्टोरी अशी की जेव्हा 1930 मध्ये जेलमध्ये असतात ते, आपला सविनय अवज्ञा आंदोलन चालू असतं मीटर सत्याग्रह झाल्यानंतर, तर मग जेलमध्ये असताना एकदा त्यांच्या ज्या पत्नी ललिताजी त्या लपून आंबे घेऊन येतात. आंबे खूप आवडायचे शास्त्रीजींना, तर मग आंबे घेऊन येतात, ते साडीत लपून आंबे घेऊन येतात. तर मग बघता की जेलर वगैरे बघत नाही का काहीतरी, घेऊन जाता. मग जेव्हा जेलमध्ये गेल्यावर ते गुपचूप म्हणता की शास्त्रीजींना हात पुढे करावा असं, आणि जेव्हा आंबे देत असता तेवढा शास्त्रीजी मोठ्याने आरोह मारता, जेलर जेलर की हे बघा आंबे घेऊन आली म्हणे. बघा कसं वाटलं असेल त्या पत्नीला की ते चांगल्यासाठी घेऊन आली ती, पण तेव्हा सुद्धा शेवटपर्यंत त्यांच्या पत्नीने त्यांना साथ दिलेला आहे. त्यांना माहित असतं त्या माणूसला ओळखलं ना एकदाच ते समजतं बरोबर. तर मग पुढची स्टोरी अशी की ते जेलमध्ये जात असतात, ते ज्यांच्या जेवढा 1904 पासून तर 1966 पर्यंत एवढ्या कार्यकाळात त्यांनी 7 वेळा ते अरेस्ट झालेले. ते काहीतरी नाबालिक होते ना तेव्हा जेलमध्ये चालले गेले होते. म्हणजे विचार करा, तर मग जेलमध्ये तेव्हा त्यांचं वय वगैरे बघितलं तर त्यांना दंडे मारून पळवून दिलं होतं, नाही तर जेलमध्ये ठेवलं असतं. म्हणजे तेव्हापासून ते सत्याग्रहामध्ये गांधीजींसोबत लढून गेले होते. गांधीजी असे नेता होते म्हणजे भगतसिंग बघा, जे बी युवा होते ना, आपल्याला आता कसं दिसतं बघा, 1904ला जसं मोदीजी आले होते तर आपल्याला कसं वाटायचं काहीतरी, तसंच आम्ही बी युवा होतो त्यावेळेस आम्हाला दिसले मागचं काही माहित नाही हिस्ट्री, पण मोदीजी आले म्हणजे वेव दिसते आपल्याला, जे दिसते परिस्थिती त्याच्यावर आपण विश्वास ठेवतो. तसं त्यावेळेस होतं. मग गांधीजींवर त्यांनी विश्वास ठेवला तसा एकदम सगळे लोक गांधीजींवर विश्वास ठेवायचे असं तसं. पण मग काही वेळेस आंदोलन मागे घेतल्यामुळे किंवा काही अहिंसेचा यूज केल्यामुळे जे ॲग्रेसिव्हनेसने माणसं ते तुटतात, तसं यावेळेस बी होतं. तर मग ते असं जेलमध्ये जात असतात तर 7 अरेस्ट झाले आणि 9 वर्ष जेलमध्ये राहिलेले आहेत ते. तर त्यांचं चालूच असतं. मग 1940 पासून तर 46 पर्यंत जेलमध्ये येणं जाणं चालूच असतं. 1947ला आपला देश आझाद होतो आणि 1952 मध्ये इलेक्शन होतात भारताचे. तर त्यामध्ये नेहरूजींच्या कॅबिनेटमध्ये आपले लाल बहादूर शास्त्रीजी हे रेलमंत्री बनतात.
तर रेल्वे मंत्री तुम्हाला एकदम सिंपल सांगतो मी की जे आपण आता जनरल बोगीमध्ये पंखे बघतो, ही देण लाल बहादूर शास्त्रीजींची आहे. पहिला प्रधानमंत्री होता असा की तो रेल्वेची पाहणी करायला गेला होता की काय काय सुविधा आहे आणि काय नाही असं. त्यावेळेस विचार करा, त्यावेळेस ट्रेन पण नाही, काही नाही. आता तुम्हाला कोणी दिसणार पण नाही असा नेता की जो जाईल बा रेल्वे मंत्री असताना. तर मग गेले, पहिले एसी बोगीमध्ये बसले, 2-3 स्टेशन गेले, एसी बोगीमध्ये करत राहिले, तर चांगलं वाटलं, कम्फर्ट एकदम भारी बुवा. मग नंतर जनरल बोगीत गेले, जनरल बोगीमध्ये पण थोडा वेळ वाट पाहिली, पण मग गर्दी येतच होती, जसे स्टेशन होत होते, तर त्यांना एकदम डिस्कम्फर्ट वाटलं आणि वरून पंखा पण नाही, तिथे एसी होतं त्यामुळे त्यांना चांगलं वाटलं, पण मग इथे पंखा सुद्धा नाही. तर मग ते काय बोलले, तुम्ही तेवढं पे करत नाही म्हणे लोकांना, पण मी एसी तर एसी सारखी सुविधा तर नाही, पण मग मी तुम्हाला पंखे लावून देऊ शकतो. मग तेव्हा त्यांनी पंखे लावले, तर ते आतापर्यंत चालू आहे. नंतर केले असते कोणी, पण सुरुवात लाल बहादूर शास्त्रीजींनी केली. तर दुसरी स्टोरी अशी, जेव्हा रेल्वेमंत्री बनतात ते, तेव्हा एकदा त्यांना जे आपलं हे असतं जहांगीर म्हणून स्टेशन आहे उत्तर प्रदेशमध्ये, तिथे जातात ते, त्यांच्या गावाजवळच असतं. मग त्यांच्या गावातले लोक पण येतात, त्यांची आई बी येते, दोन स्टोरी आहे तिथे, त्यांच्या गावा मग आई पण येते. मग जाताना लोक म्हणत असतात की आज रेल्वे मंत्री येणार आहे म्हणे आपल्या गावाचे लाल बहादूर शास्त्रीजी. आणि हे त्यांच्या आईंना बी माहित नाही की माझा मुलगा रेल्वे मंत्री. त्यांनी घरी काय सांगितलेलं असतं की त्यावेळेस काही मोबाईल वगैरे नाही, मग माहिती कसं पडणार आहे, फक्त लोकांच्या ह्याच्यातच माहिती राहतं की जे बघतात त्यांना माहिती असेल जो रेल्वे मंत्री आहे असं. तर मग तेव्हा सांगतात की हा म्हणे शास्त्रीजी आहे म्हणे रेल्वे मंत्री. मग तेव्हा सांगतात आणि घरी काय सांगितलेलं असतं की मी रेल्वे डिपार्टमेंटमध्ये एका छोटा पदावर आहे बुवा असं. मग जेव्हा भाषण देत असता तेव्हा त्यांच्या आईला भेटतं, मग पत्रकार प्रश्न विचारतो का हो तुमच्या आईला पण माहिती नाही होतं असं. तर ते म्हणे मी का सांगितलं नाही म्हणे, की मी जर सांगितलं असतं तर मग आईचा जीव कसा असतो की रिलेशन मधले काही लोकांना मी लावून द्या म्हणून, तर मग मी ते नाही म्हणू शकलो नसतं म्हणे तेव्हा, त्यामुळे मी सांगितलं नाही. हे असतं इंटिग्रिटी ऑफ मॅन. तर शेवटपर्यंत त्यांनी त्यांच्या नैतिकता पाळल्याच. आणि एकदा ऍक्सिडेंट पण झाला होता रेल्वेचा, तर नैतिक जिम्मेदारी त्यांनी स्वतःवर घेऊन ती लगेच ते रिझाईन दिले होतं. नाही तर आता बघून घ्या, एखादी छोट्याशी चपरासी ती पण नोकरी लागली आपल्याला, ती सोडत नाही आपण. पण रेल्वेचं मंत्रीचे रिझाईन देणं ही सोपी गोष्ट नाही. तेव्हा नेहरू जी प्रधानमंत्री ते पण म्हणत होते की देऊ नका, आणि बाकीचे कॅबिनेट पण त्यांनी म्हटलं नाही, नैतिक जिम्मेदारी तर ती मालपाक. पण नेहरूजी बोलले बी होते की हा आपलं तुम्ही पुढच्या नेत्यांसाठी एक एक्झाम्पल सेट करताय म्हणे, हे पाहावं लागेल, कारण त्यांनी केलंय तर मग पुढच्यांना बी एक सीख मिळते ना, तसं झालं होतं. तर मग 1962च्या काळात ते गृहमंत्री पण बनतात. आणि नंतर नेहरूजी 1964 मध्ये जेव्हा त्यांचा मृत्यू होतो नेहरूजींचा, मग त्यावेळेस पूर्ण भारतात प्रधानमंत्री बनण्याची ओढ सुरू होते. पण जे के कामराज आहे, तुम्ही त्यांचा पण अभ्यास करा, हे किंग मेकर होते पूर्ण काँग्रेस पार्टीतल्या याच्यातले. त्यांचा जो आदेश असायचा तो सगळ्यांना मानावा लागायचा, एक प्रकारे अध्यक्ष जसा असतो आपल्या तसं. तर मग मोरारजी देसाई होते, बाकी जगजीवन रामजी होते, असे लोकांची खूप जणांचं पास झालं, पण त्यांना मेजॉरिटी मिळाली नाही. मग यांनी नाव सुचवलं की लाल बहादूर शास्त्रीजी असं, कारण ही मला वाटतं प्लॅनिंग असावी, कारण इंदिरा गांधींना बनवायचं, पण इंदिरा गांधींचा त्यावेळेस मूड नव्हता की प्रधानमंत्री बनायचा, कारण म्हणजे वडिलांचं असं झालंय बुवा त्यामुळे. तर मग लाल बहादूर शास्त्रीजींना प्रधानमंत्री बनवता. तर जेव्हा प्रधानमंत्री बनवता मग ऍड वगैरे चालू असते की हा माणूस प्रधानमंत्री बनणार आहे. यांची हाईट होती 5 फूट 2 इंच.
तर मग सगळीकडे पूर्ण भारतात प्रेसवाले, कॅबिनेटमध्ये जो बी यायचा ना, हा छोटा कद का आदमी हे बनेगा प्रधानमंत्री, म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांची मजाक उडवली जायची प्रत्येक ठिकाणी. विचार करा, तो माणूस प्रधानमंत्री होता. मग एकदा कॅबिनेटमध्ये मी म्हटलं ते, माई जरी उंची कमी आहे म्हणे, पण माझे इरादे खूप मोठे आहे म्हणे, ते करून दाखवलं ना. तर खरंच त्यांनी एक वर्ष 216 दिवसाच्या कार्यकाळात जे केलंय ना, ते आतापर्यंत कोणताच प्रधानमंत्री करू शकलेला नाही. जे आपण म्हणतो ग्रीन रेव्होल्युशन, व्हाईट रेव्होल्युशन, आणि जो 1998 मध्ये आपण अणुबॉम्बची ती चाचणी केली, ते जी जी मेन मुद्दा नीव जी ठेवणारे होते तर ते लाल बहादूर शास्त्रीजी होते. होमी जहांगीर भाभा, तुम्ही नाव ऐकलं असेल, त्यांच्या नेतृत्वात हे काम चालू होतं. होमी जहांगीर बाबांनी ओपनली सांगितलं होतं पूर्ण, जेव्हा ब्रिटनमध्ये होते तेव्हा त्या कार्यक्रमात, की मला फक्त 18 महिने द्या म्हणे, मी तुम्हाला न्यूक्लिअर बॉम्ब तयार करून देतो. तर विचार करा तुम्ही, ही सोपी गोष्ट नाही न्यूक्लिअर बॉम्ब तयार करणं. त्यावेळेस अमेरिकेचा एवढा हे होता ना, कोल्ड वॉर पण चालू होता रशिया आणि अमेरिकेमध्ये. तर मग हे काय करायचे, हे कोल्ड वॉर म्हणजे असं नाही डायरेक्टली इनडायरेक्टली चालू होतो. जे स्पाय होते ना ते काम करायचे, एकमेकांना लढवून द्यायचे आणि त्या देशांना कसं बी करून आपल्याकडून कसं घ्यायचं बा, कोणाकडून जास्त देश आहे, असं चालू असायचं. तर मग चालू असतं, नेहरूजी प्रधानमंत्री बनतात 1964 मध्ये. तर मग प्रधानमंत्री असे स्वतःच्या मुलाचं रिपोर्ट कार्ड घ्यायला एक पिताचा बी त्यांनी रोल एकदम चांगला निभावला आहे. एक प्रधानमंत्रीचा रोल बी आहे आणि एक नागरिक, भारताचा स्वातंत्र्य नागरिक म्हणून त्यांनी तो रोल बी एकदम चांगला निभावला आहे. बघा, स्वतः पती होऊन म्हणजे मुलाचे बाप होऊन स्वतः रिपोर्ट कार्ड घ्यायला जातील, ते बी आता मग प्रधानमंत्री तर मग कसं जायला पाहिजे. पण नाही, आपलं त्यांच्याकडे प्रधानमंत्री असताना बी 3 जोडी कपडे होते फक्त, कुर्ता आणि आपलं धोतर, तेच पाहिजे सगळीकडे जायचे. त्यांनी सांगितलं होतं की माई भारत देशाची जनता 80% जनता ही भुकी नंगी आहे, तिला जेवणाला नाही, अंगावर कपडे नाही, तर मी कसं काय घालू? कोणी आहे आतापर्यंत सांगणार असा प्रधानमंत्री? ज्याला त्याला आहे. मोदीजी तर काहीतरी 1.5 लाखाचा चष्मा वापरता फक्त. तर आता प्रत्येक टेक्नॉलॉजी आता जस जसं परिस्थिती बदलत जाईल तसं केलं पाहिजे, पण मग देशाचा बी विचार केला पाहिजे, हा विचार मानणार मी. पण मग पुढे जात असताना प्रधानमंत्री रिपोर्ट कार्ड घ्यायला जाते, रेशन घ्यायला बी स्वतः जायचे. कधी जर कॉन्वाय जात राहिला त्यांचा, तर जरी ज्यूस प्यायचं मन झालं तर ज्यूस प्यायला थांबतील. म्हणजे एकदम साधा माणूस, PM जरी बनले पण त्यांनी त्यांचं जी नैतिकता आणि आम नागरिक जसं जगतो ते सोडलं नाही त्यांनी शेवटपर्यंत. तर मग असं चालू असताना एक दिवशी त्यांना कलकत्त्याला जायचं असतं. तर कलकत्त्याला जात असताना ट्रॅफिक पोलीस बघा तुम्ही, मग ट्रॅफिक असते, तर मग कमिशनर बसलेले असतात त्यांच्यासोबत, ते सांगता की सर मी सायरन वाजवतो आणि कानवाय आपला लगेच निघेल बा 10 मिनिटात. तर ते म्हणतात नाही, माझ्या 10 मिनिटासाठी तुम्ही लोकांचा 1 तास वाया घालाल म्हणे, ते बी जॉबला निघाले, कोणी कुठं निघाले. बघा असा विचार करणारा तो माणूस होता. मग कोलकात्याला गेल्यावर आणि जास्त करून त्यांची जी पत्नी होती ललिता शास्त्रीजी, ही त्यांच्यासोबत जायची. तर मग कलकत्त्यामध्ये जेव्हा गेल्यावर तिथे त्यांना ओडिया जी साडी असते, कोलकात्यावरून ते ओडिसाला जाता, उडिया साडी लई आवडते त्यांच्या पत्नीला. मग 4 साड्या सिलेक्ट करतात ते त्या तिथे जाऊन. तर मग जेव्हा पैसे विचारतात ते खूप जास्त सांगतात, पण तो पैसे द्यायचं नकाच देऊ असं म्हणतो, कारण प्रधानमंत्री भाऊ असं तसं. पण ते म्हणतात नाही, नाही तर घेणार नाही भाऊ मी. तर मग जेव्हा पैसे सांगतो तो खूप जास्त सांगतो, कारण त्यांनी तेवढ्या याच्यानुसार. पण नेहरूजी यांच्याकडे शास्त्रीजींजवळ तेवढे पैसे नसतात. तर मग बघा पैसे नसल्यामुळे प्रधानमंत्री आहे आणि पत्नीला एक साडी घेऊन देतो फक्त, पैसे एवढेच आहे एक साडी घेऊन परत येतात.
म्हणून तेच इंटिग्रिटी ऑफ मॅन म्हणजे त्यांनी शेवटपर्यंत पाळला. इमानदारी शब्दाचा अर्थ जर असेल ना पूर्ण भारतात, तर यांना लागून तुम्ही कुठे बी सांगू शकता डायरेक्ट. त्या माणसावर अपोजिशन बी आणि जो त्यांच्या पार्टीतला बी, असं कोणीच नाही की त्यांच्यावर लांछन उचलेल बा असं आपण म्हणतो ते. तर मग चालूच असतं, प्रधानमंत्री बनता, नंतर आपलं जे हे काय म्हणता त्यांचा कार्यकाळ चालूच असतो. तर मग जे आपलं हे 1962 मध्ये इंडो चायना वार झाला होता आणि 1965 मध्ये परत पाकिस्तान वार करतो आपल्या भारतावर. तर मग ते गुजरातकडून घुसता, ते तर एवढ्या म्हणजे याच्यामध्ये असतात ॲटिट्यूड मध्ये की आम्ही आज सकाळची चहा इथे पिली म्हणजे दुपारचं जेवण आम्ही दिल्लीमध्ये करू म्हणे, एवढा फुल कॉन्फिडन्स असतो त्यांना डायरेक्ट. पण त्यांना काय माहिती आता नेहरूजी गेले बुवा आणि इकडे शास्त्रीजी. तर मग जात असताना ते जेव्हा हे असतं काय म्हणता वॉर होतो, गुजरातमधून घुसायला तयार करतात, जम्मू जम्मू काश्मीरमधून घुसतात. जो पीर पंजाल पास असतो तिथे आपले खूप भारतीय सैनिक आहे ना खूप मेले असतात तिथे वॉरमध्ये करत असताना. तर मग जे शास्त्रीजी आहे ते इंडियाचा प्रोटोकॉल तोडून म्हणजे इंटरनॅशनल बॉर्डरचा प्रोटोकॉल तोडून ते मध्ये घुसतात आणि डायरेक्ट लाहोरच्या थोडंसं जवळ इतक्या दूरपर्यंत आपल्या आर्मीला आदेश देऊन इथपर्यंत आपली आर्मी घुसते. बघा त्यावेळेस ना टेक्नॉलॉजी ना काही, पण जो हे असतो ना आपल्या आर्मीच्या माणसांमध्ये जोश भरण्याचं, ते त्या माणसाकडे होतं. ते म्हणतो आपण लहान मूर्ती कीर्तिमान, असं आहे त्यांचे कारकिर्दी पूर्ण झालं. तर मग झालं सुरुवात, तर चालू राहिलं तो युद्ध चालूच असताना. तर मग इकडे त्यांनी लगेच फोन लावला की आमचं लाहोर बी आता पुढे राजधानी वा, तो सगळे कब्जा करून घेतील बा भारतीय. मग त्यांनी पाकिस्तानवाल्यांनी अमेरिकेला फोन लावला, USSR ला फोन लावला की मदत करावा की भारत पूर्ण घुसलाय मध्ये. त्यांना असं सोचले बी नाही होते, त्यांनी काय होतं स्वप्न की आम्ही दिल्लीमध्ये जेवण करू असं, आणि हे लाहोरपर्यंत चालले गेले होते आपली आर्मी. तर मग अमेरिकाने फोन करतो शास्त्रीजींना की आम्ही जो तो PL 480 गहू द्यायचे, ते पब्लिक लॉ 480 हा गहू द्यायचे, ते तिकडं त्यांचे ते डुकरं वगैरे खायचे सुवर, त्यांचा तो गहू होता लाल कलरचा, तो आपण खायचो त्यावेळेस, कारण आपण आत्मनिर्भर नाही आणि आपली जी शेती चालायची थोडीफार प्रमाणात ती बी मान्सूनवर डिपेंड होती, पाऊस पडला तर यायची नाही. मग तेव्हा फेमाइन बी आलेला होता आणि त्यांच्याकडे हे नाही. तर मग अमेरिका ब्लॅकमेल करतो आपल्याला की आम्ही गहू देणार नाही. मग शास्त्रीजी बिंदास म्हणतात नका देऊ. तेव्हा त्यांचा एक वर्ड आहे हा की तलवार की नोक पर या एटम बॉम्ब की डर से हमें कोई डराना चाहे तो हम डरने वाले नहीं. तो भारत देश त्यावेळेस त्यांनी सांगून दिला होता. तर युद्ध चालू असताना मग USSR मध्यस्थी करतो, गहूचं चालू असतं आणि यांनी इकडे पूर्ण जनतेला काय सांगून दिलं असतं की आत्मनिर्भर बनावं. मग पहिल्या दिवशी ते काय करता, घरची ललिताजींना सांगता की उपवास पकडावा असं. मग उपवास पकडता, उपवास पकडायला काय सांगता म्हणजे जे मुलं वगैरे ते नाही राहू शकत, त्यांना केळी आणि दूध दिलं, पण घरचे सगळे उपवास पकडता. मग ही बातमी कोणीतरी लीक केली असेल, मग पूर्ण याच्यात पहिले. आणि दुसऱ्या दिवशी ते रेडिओमध्ये सांगतात तसं. तर रेडिओमध्ये सांगत असताना ते रेडिओमध्ये सांगतात की आत्मनिर्भर बना आणि जय जवान जय किसानचा नारा बी देतात. आणि बाकीचे जे हे होते आपलं कंट्रीजमध्ये त्यांची बातचीत चालूच होती की तुम्ही यावं आणि घेऊ आपल्याला द्या असं भारताला. तर मग ते चालूच असताना जेव्हा युद्ध चालू असताना USSR मध्यस्थी करतो की, कारण कोल्ड वॉर चालू असतं, तर जो मध्यस्थी करून हे समझोता करून देईल तर तो भारत त्याच्याकडून होऊन देईल. इनडायरेक्टली भारत USSR शी कनेक्टेडच होता तसं. पण मग चालू असताना ताशकंद समझोता हा होईल बा असं ठरतं. तर मग ताशकंदमध्ये बोलवतात शास्त्रीजींना. तर जेव्हा एअरपोर्टवर प्रेसवाला विचारतो शास्त्रीजींना की जो अयुब खान आहे तो राष्ट्रपती असतो, अयुब खान डिक्टेटरशिप पाकिस्तानाला. मग तेव्हा प्रेसवाला विचारतो की त्याची हाईट असते अयुब खानची 6 फूट 2 इंच आणि शास्त्रीजींची 5 फूट 2 इंच. तर विचारतात प्रेसवाले एअरपोर्टवर की तो अयुब खान तर एवढा मोठा आहे म्हणे उंचीचा, तर तुम्ही त्याच्याशी कसं बोलणार? तर बघा एवढ्या ह्याच्यात बी पण कोणी चिडून गेलं कोणी, तर ते म्हणतात की मैं सर उठाकर बात करूंगा और वो सर झुकाकर बात करेगा. तर हाईटचा <laughs> असं त्यांनी उत्तर दिलं होतं. तर मग जातात ताशकंदमध्ये, चालतात. ताशकंदमध्ये 10 जानेवारी 1966 रोजी ताशकंद समझोता वर हस्ताक्षर होतात. तर जेव्हा हस्ताक्षर होतात तेव्हा 4 वाजेच्या सुमारास हस्ताक्षर पूर्ण होऊन जातात. मग 5-6 वाजता जो आपला अलेक्सी कोसिगन नावाचा USSRचा राष्ट्राध्यक्ष असतो तो शास्त्रीजींना कोट देतो आणि सांगतो की मखमली कोट असतो तो मस्त, की तिकडे थंडी खूप पडते नॉर्थला, तर मग शास्त्रीजींना देतात ते. तर मग ते शास्त्रीजी तो कोट त्यांच्या डेलिगेशन मधल्या लोकांना देऊन देतात, कारण ते एकाजवळ नसतो तो. तर मग तो देऊन देतात. मग रात्री जेव्हा पार्टी असते 8 वाजता, ही पार्टी ना TN Coal आपल्या भारतीयाचे अम्बॅसेडर असतात USSR मध्ये, त्यांनी मॅनेज केलेली असते. तर एकावर सांगतो, पुढे सांगतो मी तुम्हाला. तर मग जेव्हा पार्टी चालू असते तेव्हा शास्त्रीजी 10 वाजेपर्यंत थांबता फक्त आणि चालले जातात. तर जे कोटचं राहिलं, तर कोट जेव्हा रात्री येतात ते मग घातलेला नसतो त्यांचा जुना तो छिद्र पडलेला कोट त्यांना घातलेला असतो. मग तेव्हा विचारते अलेक्सी कोसिगन की मी दिलेला आवडला नाही का बा असं. तेव्हा ते सांगतात की नाही तसं नाही, आमच्या डेलिगेशन मध्ये एका जेव्हा नाही होतं बा असं, तर मग मी त्याला दिला आहे असं. तर मग तेव्हा जो अलेक्सी कोसिगन म्हणतो आमचा देश आहे तो कम्युनिस्ट आहे म्हणे, आणि आम्ही कम्युनिस्ट आहेच, पण तुम्ही सुपर कम्युनिस्ट आहात म्हणे, तुम्ही जी नैतिकता आपली सामाजिकतेचे उदाहरण आहे ना खरं लागू करणारे जमिनीवरचे नेते आहात बा. म्हणजे विचार करा, कम्युनिस्ट देशाचा नेता दुसऱ्या माणसाला सांगतोय तुम्ही सुपर कम्युनिस्ट आहे. तर मग असं झालं, 10 जानेवारी 1966 ला साईन होते आणि USSRचं त्यांच्या इकडून हे होतं. <laughs> मला मृत्यूचं सांगायचं हाताला 2 मिनिटात, तर मी नाही काही टेन्शन नाही फक्त. तर बरं का, एकदम हे सिम्पल मध्ये सांगतो की 3 जणांचं यामध्ये मृत्यूचं कारण अजूनपर्यंत माहीत पडलेलं नाही की कसं मेले व शास्त्रीजी. पण USA वर पण क्लेम जातो आणि मला तर वाटतं USA आणि आपले जे पॉलिटिकल माणसं होते या दोघांपैकी, हे दोघंच सांगतो मी, बाकीच्यांवर मला पण माझ्या रिसर्च मध्ये मला समजलं आता, तर या दोघांचं होऊ शकतं. पहिला मुद्दा USA म्हणजे कसं माहिती का, इकडे न्यूक्लिअर पॉवरची आपली होड चालू होती, न्यूक्लिअर पॉवर भारत जर बनून गेला तर यांच्या पुऱ्यांची वाट लागली असती. मग अमेरिका एकटा पडला असता आणि भारत आणि रशिया एकत्र येऊन गेले असते, तर त्यामुळे होऊ शकतं अमेरिकेने त्यांना मारलं. आणि त्यांनी जी क्राउली आहे त्यांचे स्पाय, त्यांनी बुक पण लिहिली, त्याच्यात त्यांनी हे ऍडमिट केलंय की हा बुवा आम्हीच मारलंय शास्त्रीजींना आणि लाल बहादूर हे होमी जहांगीर बाबांना.
की न्यूक्लिअर पॉवरमुळे आणि अमेरिकाने घेऊ बी बंद करून दे, हा ऐकणार नाही बुवा आता भारत, त्यामुळे ते तसं करतात. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जे भारताचे पॉलिटिशियन असतात, त्या तुम्हाला माहिती सत्तेचं, आता तर पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या पार्ट्या एकत्र येऊन गेल्या आहे, पण ऑप्शन नाही, लोक काय मत देणारच आहे. तसं त्यावेळेस सत्तेमुळे मला वाटतं की इंदिरा गांधींची हे होती, तर जो TN call होता, मी तुम्हाला नाव सांगितलं अम्बेसेडर, त्यावेळेस मृत्यू झाल्यावर तर मग त्यांनी पोस्टमार्टम करायला सांगितलं होतं, पोस्टमार्टम केलं नाही. आणि त्यांचं जे घर होतं ते घर बी बाकीचे आपले डिफेन्स मिनिस्टर होते, जिथे फॉरेन मिनिस्टर, त्यांच्या घरापासून दूर ठेवलेलं होतं. त्यांचं अचानक घर चेंज केलं होतं, म्हणजे जवळ पाहिजे होतं तर. आणि हा TN कॉलचा शेप शास्त्रीजींजवळ राहण्याची काही.